हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार चौदा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंतला घरी पाहून krushna त्याच्यावर खूप चिडते आणि विचारते, ओ बुंगाट पाहुणं, आता काय बोलायला आलाय माझ्या घरी? तोंडाचा पट्टा चालूच ठेवणार आहात का? मी सांगून ठेवते, मला कोणताही वाद घालायचा नाहीये. तुम्हाला जर वाद घालायचा असेल तर मी हात जोडते, तुम्ही इथून निघून जा. तेव्हा दुष्यंत हा krushnaला शांतपणे म्हणतो, मला कोणताही वाद घालायचा नाहीये, येथे मी तुला अपोलॉजाइज करायला आलोय, तुझी माफी मागायला आलोय. गैरसमजातून हे सगळं काही घडलं आणि मी तुला नोकरीवरून काढून टाकलं, पण आता मी तुझी माफी मागतोय. हे ऐकून krushnaला मोठा धक्काच बसतो. सावित्री, बंब्या हे सगळे दुष्यंतकडे पाहू लागतात. दुष्यंत हा krushnaशी प्रेमाने बोलत असतो की जे काही घडलं ते गैरसमजातून घडलं आणि तो krushnaला फुलं देऊ लागतो. परंतु krushna त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, हे तुमचं बरं आहे, आधी समोरच्याचा अपमान करायचा, काही बाही बोलायचं, कामावरून काढून टाकायचं आणि मग त्यानंतर परत येऊन मला माफ करा असं म्हणायचं. तुम्ही इंग्रजीतली चार बुकं जास्त पडली म्हणजे तुम्ही काहीही करू शकता हे तुम्हाला वाटतं का? सावित्री krushnaवर खूप चिडते आणि तिला बाजूला घेऊन म्हणते, डोकं ठिकाणावर ठेव, मा समोरचा माणूस काय आहे, तो आपली माफी मागतोय हे तरी लक्षात ठेव. पण krushna सावित्रीचं काहीच ऐकत नाही आणि ती पुन्हा एकदा दुष्यंत समोर येते आणि म्हणते, तुमचा हा शहरी माज शहरातच ठेवा, समोरच्याचा काय अपमान आहे की नाही, त्याच्या भावना आहे की नाही हे समजून घ्या. असं म्हणून तिच्या तोंडाचा पट्टा जो सुरू होतो, दुष्यंत हा तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु krushna काही केल्या थांबत नाही आणि तिची अखंड बडबड ही सुरूच असते. त्यामुळे दुष्यंत सुद्धा खूप चिडतो. तर इकडे आढळराव देशमानेबाईला एका ठिकाणी बोलून घेतात. देशमानेबाई विचारते, तुम्ही मला येथे का बोलवलंय? तर आढळराव म्हणतात, इलेक्शन जिंकायचं असेल तर अशा ठिकाणी यावंच लागेल. आणि तो देशमानेबाईला चक्क एका बाबाकडे घेऊन येतो. या बाबाचं नाव बटुक बाबा असतं आणि बटुक बाबा हा देशमानेबाई आणि आढळरावांना पाहता पाहताच मोठमोठ्या बाता फेकू लागतो. आढळराव म्हणतात, आमचं काम होईल ना, आम्हाला हे इलेक्शन जिंकायचंय, बाळजाबाई हरली पाहिजे. तर बटुक बाबा म्हणतो, गल्लीचं इलेक्शन ते दिल्लीचं इलेक्शन, आजपर्यंत जेवढ्या काही इलेक्शन झाल्यात, जेवढी सरकारं बदलली ते मी फुंकर मारल्यामुळेच बदलली आहेत. माझं ऐकलं की सगळं काही होतं असं म्हणून तो चक्क डोळे बंद करतो आणि त्याच्या हातावर नारळ प्रकट होतं. या नारळाचे दोन खाप सुद्धा होतात आणि तो देशमानेबाईला पाणी प्यायला सांगतो. हा बटुक बाबा काहीतरी मोठं काम करून दाखवेल असं आढळरावांना वाटत असतं.
तर इकडे दुष्यंत हा रागारागाने हातातील गुलाबाची फुलं खाली फेकतो आणि म्हणतो, आहेस कोण तू? स्वतःला काय समजतेस? दुसऱ्याला म्हणतेस तुमचा माज पहा, स्वतःचा माज पाहिलाय का? तुझ्यात किती माज आहे, किती बडबड करतेस, तुझ्या तोंडाचा पट्टा बंदच होत नाही. तर krushna म्हणते, आहे मी बोल घेवडी, मग बोलायलाच पाहिजे ना, का गप्प बसून राहू? तर दुष्यंत म्हणतो, समोरचा काय बोलतोय काय म्हणतोय हे ऐकून तरी घे. लावली जीभ उचलली टाळ्याला. तुझा चेहरा पाहिला की माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते, तुला समोर पाहण्याची माझी इच्छाच होत नाही. तेव्हा krushna चिडून म्हणते, नाही ना होत मग येथे कशाला आलाय, तेवढं तरी सांगून जा. दुष्यंत म्हणतो, मी तुझी माफी मागायला आलो होतो, पुन्हा कामावर येशील का हे विचारायला आलो होतो, पण आता जाऊ दे, तुला जे काही करायचंय ते कर. असं म्हणून दुष्यंत तेथून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस गुलाबाचा काटा त्याच्या पायात लागतो आणि रक्त येऊ लागतं, तो वेदनेने विव्हळतो. तर krushna म्हणते, काय म्हटलं होता तुम्ही? याला म्हणतात कर्म. आपण दुसऱ्याच्या वाटेमध्ये काटे रोवायला गेलो ना की स्वतःच्या पायसुद्धा काटेत लागतात. कृष्णाला आठवतं आणि दुष्यंतलाही आठवतं की आपण असंच म्हटलं होतो. त्यानंतर krushna ही दुष्यंतला बसायला सांगते आणि स्वतःच्या हाताने त्याच्या पायातील काटा काढते. तेव्हा दुष्यंतला बरं वाटतं. भक्ती या दोघांकडेही पाहत असते. यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे, देवी आईने यांची गाठ बांधली आहे असं तिला वाटतं. त्यानंतर दुष्यंत हा कृष्णाला म्हणतो की उद्यापासून कामावर येशील का? लगेचच सावित्री म्हणते, का नाही येणार, कामाचा चांगला मोबदला मिळणार असेल तर ती नक्की येईल. तर krushna म्हणते, ठीक आहे, मी कामावर यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. कधी पण कामावरून काढून टाकलं, कधी पण कामावर घेतलं असं नाही चालणार. मला जर कामावर ठेवायचं असेल तर कायमचं ठेवावं लागेल. दुष्यंत हो म्हणतो. krushna म्हणते, ठीक आहे, मग बाजाबाईला सांगा उद्यापासून मी कामावर येईल. असं म्हणून ती कृष्णाला हो म्हणते. दुष्यंत तेथून निघून जातो. कृष्णाला पुन्हा एकदा नोकरी लागली, त्यामुळे सावित्री तिच्यावर आणखीनच खुश होते. थोड्या वेळानंतर भक्ती ही कृष्णाला घेऊन चक्क बटूक बाबाच्या येथे येते. krushna विचारते, तू मला येथे कुठे घेऊन आलीस? तर भक्ती सांगते, यांची खूप महिमा ऐकली मी, ते सगळे कामं करू शकतात. तर krushna म्हणते, अशा भोंदू बाबावर माझा विश्वास नाही. तर भक्ती म्हणते, माझा आहे ना, गपचूप येथे थांब. भोंदू बाबा विचारतो, काय हवंय तुम्हाला? तर भक्ती सांगते, ही माझी धाकली बहीण आहे, हिचं लग्न होत नाहीये. बटूक बाबा विचारतो, देखणी तर आहे, मग लग्न का होत नाही? krushna सांगते, शेतात काम करणाऱ्या मुलीबरोबर कोणालाच लग्न करायचं नाहीये. तर बटूक बाबा हसू लागतो आणि म्हणतो, गावाच्या टेकडीवर एक मंदिर आहे, उलट्या पावलाने तेथे पाच प्रदक्षिणा मारायच्या, तुमच्या दोघींचीही कामं होऊन जातील. भक्तीला आनंद होतो, पण कृष्णाला मात्र हे पटत नाही. त्याच वेळेस एक माणूस तेथे येतो आणि बटूक बाबाला म्हणतो, तुमच्यामुळे माझे वडील जे मृत्यूशय्येवर होते ते बरे झाले आहेत, हा सगळा तुमचाच महिमा आहे. बटूक बाबाचा एक शिष्य हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो आणि हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतो आणि दलपत हा व्हिडिओ बाजाबाईंना दाखवतो आणि म्हणतो, या बाबाचा आपल्या निवडणूक प्रचारात आपल्याला नक्की फायदा होईल. बाजाबाईला सुद्धा असंच वाटतं.
त्याच वेळेस तेथे दुष्यंत येतो आणि सांगतो, आई मी एक महत्त्वाचं काम केलंय, मी कृष्णाकडे गेलो होतो, ती उद्यापासून कामावर यायला तयार आहे. हे ऐकून तिला खूप आनंद होतो आणि बाजाबाई चक्क दुष्यंतला मिठी मारते. तेव्हा दुष्यंत सांगतो, मी आणखीन एक निर्णय घेतलाय, जोपर्यंत हे इलेक्शन होत नाही तोपर्यंत मी गावातच थांबणार आणि तुझं इलेक्शन कॅम्पेन सांभाळणार. बाजाबाई आणखीनच खुश होते, पण दलपतला मात्र हे आवडत नाही. रात्र होते, दुष्यंत रूममध्ये झोपलेला असतो, परंतु त्याला झोप काही लागत नाही. आपल्या बॉसने आपल्याला पार्टनरशिप ऑफर केली आहे हे त्याला आठवतं, त्यानंतर आपल्याला गौतमीने प्रपोज केलंय हे त्याला आठवतं, गावात आल्यावर कृष्णाने काय काय केलं हे सगळं त्याला आठवत असतं, त्यामुळे त्याला झोपच लागत नाही. आणि तो विचार करतो, मला झोप का लागत नाहीये, खूप विचार मनात येत आहे, त्यापेक्षा मी गौतमीला कॉल करतो, तिचा चेहरा पाहिला की मला लवकर झोप लागेल. असं म्हणून तो गौतमीला व्हिडिओ कॉल करतो. गौतमी सुद्धा मोठ्या मोठ्या बाता मारू लागते की खरंच मलाही झोप येत नव्हती, आता तुझा चेहरा पाहिला ना मग मला झोप येईल. दुष्यंत तिला सांगतो, मी एक निर्णय घेतलाय, जोपर्यंत इलेक्शन होत नाही तोपर्यंत मी गावाकडेच थांबणार आहे. हे ऐकून गौतमीला धक्का बसतो, पण ती म्हणते, ठीक आहे, आपल्या फ्युचरसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, तुझ्या आईने इलेक्शन जिंकलं की मग फंडची सोय होईल, तू पार्टनर होशील आणि मगच आपलं लग्न होईल. दुष्यंत म्हणतो, हो त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. हे दोघे एकमेकाशी प्रेमाच्या गप्पा मारतात आणि त्यानंतर फोन कट करतात. तर इकडे एक गावकरी आपली म्हैस घेऊन कृष्णाच्या घरी पोहोचतो. krushna विचारते काय झालं, तर हा माणूस सांगतो, गावात सगळी जनावरं आजारी पडली आहेत, एक वेगळाच रोग त्यांच्यावर आलाय, तू काहीतरी कर. तर सावित्री चिडून म्हणते, ती काय जनावरांची डॉक्टर आहे का, तुम्ही सकाळी तुमच्या घरी जा आणि तिला डॉक्टरकडे घेऊन जा. असं म्हणून सावित्री आतल्या खोलीत जाते. तर krushna गावकऱ्यांना समजून सांगते, मी काहीतरी उपाय करते, आणि ती एक जडीबुटी कुटू लागते, या जनावरांना चांगलं करण्याचा प्रयत्न करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गावात जनावरांना एक रोग आलाय म्हणून दुष्यंत हा गावातील जनावरांच्या डॉक्टरांना शोधायला जाईल. krushna सुद्धा त्याच्याबरोबर जाणार आणि एकत्र प्रवास करत असताना या दोघांमध्ये पुन्हा भांडणं होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.